सुदर्शन विद्यालयातील मुलींना गुरु अर्जुन देव सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने तीस हजार रुपयांचे शालेय साहित्य वाटप. मुख्याध्यापक साईनाथ बोडके. अहिल्यादेवी नगर येथील गुरु अर्जुन देव सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथील सुदर्शन विद्यालयातील एकावन्न विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. हे शालेय साहित्य मिळण्यासाठी सुदर्शन विद्यालयाचे मुख्याध्यापक साईनाथ बोडके सर यांनी विविध सामाजिक संस्थांना भेटी देऊन आपल्या शाळेतील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळाले तर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मदत होईल याकरिता अथक परिश्रम घेतले व परिश्रमाला यश मिळाले. मुख्याध्यापक साईनाथ बोडके सर यांची विद्यार्थी विषयी तळमळ पाहून अहिल्यादेवी नगर येथील सामाजिक प्रतिष्ठान गुरु अर्जुन देव सामाजिक संस्थेच्या वतीने दप्तर, रजिस्टर, कंपास पेटी इत्यादी साहित्य जवळपास एकावन्न विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले आहे. या साहित्याचे वाटप मुख्याध्यापक साईनाथ बोडके, आदर्श सरपंच दत्तात्रय खोटे, उपसरपंच राहुल खिलारे, शिक्षक भाऊसाहेब झगडे, शिवाजी गवारे, राजाभाऊ जगताप, कानिफ हाके, निरंजन चव्हाण, बाबुराव खिलारे, शांता राजगुरू तसेच पालक सदाम शेख, तुकाराम मरकड, नाना वाघमारे, दादासाहेब गवारे, कृष्णा खिलारे, आजीनाथ कांबळे, छगन भगत, उद्धव खिलारे, श्रीमती कुसुम भोसले, राजपुतेताई, जाधवताई, रघुनाथ राठोड, कैलास खंडागळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शालेय साहित्य विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले आहे. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मुख्याध्यापक साईनाथ बोडके यांनी सांगितले की, मी खूप प्रयत्न करत होतो की आपल्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळावे. अखेर गुरु अर्जुन देव सामाजिक प्रतिष्ठानने आपली मागणी मान्य केली व अगदी तळागाळातील विद्यार्थ्यांना ही मदत केल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने मी या संस्थेचा खूप आभारी आहे, असे प्रतिपादन मुख्याध्यापक साईनाथ बोडके सर यांनी केले आहे.
वर हात टाकून फक्त लढ म्हणा. ही लढ म्हणण्याची जी काही म्हणजे शाबासकी आहे तीच या ठिकाणी हे शालेय साहित्य.
प्रमुख कार्यक्रमाचा जो उद्देश आहे म्हणजेच शालेय साहित्याचं वितरण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी शालेय साहित्याचं वितरण आपल्या समोर या ठिकाणी लगेच होत आहे. ठिकाणी शालेय साहित्याचं वितरण करायचंय.
या खिल्लारी पाटील या.
घे इथं मध्ये, ते थोडं जागा नाही. असं उभं राहा. या उभं राहा. गोला करा. ऑर्डर देतो मी. Scout clap three, one two Three start. दिले का सर्वांनी तीन टाळ्या वाजवायच्या, थोडी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. हा स्काउट क्लॅप थ्री. आपण शालेय साहित्य द्यायचंय. यानंतर कुमारी शिवानी दादासाहेब भोसले, शिवानी दादासाहेब भोसले हिचं शैक्षणिक साहित्य देऊन करायचं आहे. तसेच दादासाहेब गवारे यांचाही अश्विनी
खाली खाली खाली
तुम्ही देताना दाखवा, संच धरून त्यांना
करतो साईड.
दबून येत नाही उभं. हा सर तुम्ही काय थांबायचं उभं. यानंतर जी विद्यार्थी असं म्हणते का आपण हे सगळे शैक्षणिक साहित्य
कंपास सरळ करायचं.
सर्व पालकांना आपण विनंती केली होती, परंतु.
जे गुरु अर्जुन देव प्रतिष्ठानच्या वतीने जे काय शालेय विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग व लिखणीसाठी रजिस्टर हे प्रतिष्ठाननी आमच्या गावातील विद्यालय विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी दिलं, त्याबद्दल मी गुरु अर्जुन देव प्रतिष्ठानचे आभार मानतो व इथून पुढं त्यांनी आमच्या शाळेसाठी असेच सहकार्य करा ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने त्यांना विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. माननीय बुरखे सर.
आज या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये एक छोटा खाणी कार्यक्रम, पण विद्यार्थ्याला प्रोत्साहन देणारी भूमिका ज्यांनी निर्माण केलेली आहे, गुरु अर्जुन देव सामाजिक प्रतिष्ठान. सहज एखाद्याला प्रश्न पडेल, बोडखे सर त्या प्रतिष्ठानपर्यंत कसे पोहोचले? सगळ्यांना माहिती आहे, माझे मित्र, मी जो व्यवसाय करतो शिक्षकी पेशा, यापेक्षा माझे मित्र जास्त डॉक्टर लोक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून तुमच्यासाठी मला इथपर्यंत जाता आलं. सेवाभावी संस्था ज्या आहेत ते सातत्याने प्रयत्न करतायत, पण एक असं मला वाटतं बरं का सरपंच साहेब, आज प्रत्येक प्रतिष्ठान, प्रत्येक मला वाटतं शासनही हीच भूमिका घ्यायला लागले, सगळं मुलींनाच देत आहेत. मुलांसाठी प्रयत्न मी केलेला होता, तो मात्र सक्सेस झालेला नाही, कारण त्यांच्या ज्या भूमिका आहेत प्रतिष्ठानच्या, त्या मुलीकडे ओघ आहे, स्त्रियांकडे ओघ आहे, अगदी आश्रम शा वृद्धाश्रमापर्यंत या प्रतिष्ठानची भूमिका आहे. त्यामुळं मी खऱ्या अर्थाने अगोदर उभा आहे तो तुमच्या सर्वाच्या वतीने, गावाच्या वतीने, आदरणीय पालकाच्या वतीने या गुरुदेव प्रतिष्ठानचं अभिनंदन करणं आणि त्यांचे आभार मानणं यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आज आपल्याला या प्रतिष्ठाननी आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याला त्याची किंमत वाटणार नाही. काय दिली? एक बॅग दिली, वह्या दिल्या, कंपास दिली, असं आपण सरळ बोलतो. पण ज्यावेळेस आपण सर्वाचं साहित्य एकत्र करतो त्या साहित्याची एकूण किंमत आहे अठ्ठावीस हजार पाचशे रुपये. तुम्हाला जेवढं आज साहित्य दिलंय ते म्हणजे एक सामाजिक प्रतिष्ठान एवढा खर्च फक्त त्यांनी आपल्याच विद्यालयाला दिलेलं नाही. अहमदनगर जिल्ह्यामध्ये साडेसहा लाख रुपयाचं त्यांनी साहित्य दिलेलं आहे. मग अशा प्रतिष्ठानचे आपण आभार मानणं, अभिनंदन करणं यात गैर नाही. आणि उलट आपण आभार मानून अभिनंदन करून भविष्यामध्ये आमच्या आर्थिक दुर्बल घटकामधले जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, त्यांचा सुद्धा यामध्ये समावेश करावं अशा प्रकारची आपल्या विद्यालयाच्या वतीने आपण त्यांना विनंती करणार आहोत. हा व्हिडिओ पण आपण त्यांना देणार आहोत. मग याबरोबरच एक छोटेखानी प्रस्ताव अजून एक दाखल केलेला आहे. लिवान क्लब गोवा या राज्यामध्ये हा प्रस्ताव आपण दिलेला आहे सायकली मिळण्यासाठी आणि तो प्रस्ताव मंजूर झाला आहे, पण त्या सायकली आपल्याला ऑगस्ट मध्ये देतो म्हणले. आता प्रतिष्ठानचं मागे पुढे होऊ शकणार आहे. ज्यावेळेस येईल कमीत कमी त्या कार्यक्रमामध्ये तरी आपले पालक बोलवा, असले पाहिजे का नाही? शाळेमध्ये काय चाललंय, शाळेची भूमिका काय, विद्यार्थ्याची भूमिका काय, पालकाची भूमिका काय, या सगळ्या भूमिका एकत्र करून आपल्या शिक्षणाचा दर्जा सुधारणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. अगदी महिला भगिनी आहेत, महिला पालक आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत की जेणेकरून भविष्यामध्ये माझ्या समोर बसलेली जी पिढी आहे ती पिढी कमी नाही, देशाचं आधारस्तंभ आहात तुम्ही. ती जर कदाचित कमकुवत आमच्याकडून बनली गेली तर त्यामध्ये आम्ही दोषी असू शकतो. म्हणून तो दोष आमच्याकडे न राहता, पालकाकडे न राहता किंवा विद्यार्थ्याकडे न राहता सर्वांगीण विकास झाला पाहिजे. ही भूमिका जी शासनाची आहे ती आपल्या माध्यमातून या ठिकाणी केली जाते. ज्यादा तासिका घेतल्या जात आहेत. एक थोडासा या व्यतिरिक्त आपल्या शाळेमध्ये चोवीस तास लाईट उपलब्ध आहे. पिण्याचं पाणी सरपंच यंदा तुम्हाला मी त्रास देणार नाही, गेल्या वर्षी दिलेला आहे, या वर्षी निश्चितपणे फिल्टरचं पाणी आपल्याकडे शाळेने उपलब्ध असंच. I C I C फाउंडेशनचे सुद्धा मी या निमित्ताने आभार मानेन. I C I C फाउंडेशननी सुद्धा शाळेला सव्वा दोन लाखाची मदत केलेली आहे, पण पैसा दिला नाही बर का, सगळ्या वस्तू दिल्या, प्रत्यक्ष त्याची कार्यवाही चालू आहे, अशी भूमिका घेतलेली आहे. आणि I C I C फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या शाळेला सर, सरपंच साहेब किंवा सर्व पालक यांना माहिती असेल, पंच्याहत्तर डेस्क बसण्याचे आता मंजूर झालेले. निश्चितपणे आपण त्यांचे सुद्धा आभार मानणार आहे.
आहोत. माझे नाव ऋतुजा दत्तू जगताप. आमच्या शाळेचे नाव सुदर्शन विद्यालय, सांगवी पाटण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आम्ही खूप अत्यंत गरीब आहोत आणि ह्या संस्थेने आम्हाला हे साहित्य दिलं. ती संस्था खूप छान काम करते आणि त्या साहित्य त्या साहित्याचा आम्ही छान उपयोग करू. आम्हाला ह्या साहित्यामुळे पुढे खूप शिकता येईल आणि आम्ही त्या संस्थेचे खूप खूप आभारी आहोत. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापक साई श्री साईनाथ बोडके सरांनी ह्याचा पाठपुरावा केला, हे आम्हाला साहित्य मिळवून दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचेसुद्धा आभारी आहोत.